एकोणीसशे नव्वदमध्ये बी कॉमची पदवी घेतल्यानंतर मच्छिंद्र कुंभार यांनी नोकरीच्या मागे न लागता वडिलोपार्जित सात एकर शेती करण्यास सुरुवात केली. पारंपरिक पद्धतीत बदल करत फक्त एकच पीक न घेता त्यामध्ये पूरक अशी वेगवेगळी आंतरपिकं घेण्यास सुरुवात केली. ऊस पिकांसाठी रुंद सरी सोडून त्यामध्ये कमी कालावधीची पिकं घेऊन अर्थार्जनास सुरुवात केली.
ऊस हे नगदी पीक आहे. यामध्ये एक वर्षभर दीड वर्ष ऊस निघण्यासाठी कालावधी जातो. ह्यासाठी आम्ही काय करतो, पहिल्यांदा ऊस लागण केल्यानंतर एक पहिल्या तिमाहीत जी आंतरपिकं मिळतात, जे काय उत्पन्न मिळतंय हे भाजीपाल्याची पिकं घेतो. त्याच्यानंतरच्या टप्प्यात वरच्या बाजूला असणारी तिमाहीनंतर येणारी पिकं घेतो आणि ऊस भरणीनंतर जास्त पट्टा पद्धत असेल तर त्यामध्ये येणारी सावलीमध्ये वाढणारी कोथिंबीर, मेथी, पोकळा यासारखी पिकं आंतरपिकं म्हणून घेतो. वेगवेगळी पिकं घेत असताना आम्ही जवळजवळ भाजीपाल्याची आणि कडधान्य मा ह्यासारखी सोळा आंतरपिकं घेण्याचा मी प्रयोग केलेला आहे.
दरवर्षी पाच एकरावर ऊस आणि उर्वरित क्षेत्रांवर हंगामी पिकं ते घेत असतात. यावेळी त्यांनी रुंद सरीचा वापर करत दोन एकरावर ऊसाच्या रोपांची लावण केली. बोधावर सोयाबीन आणि भुईमूग तर सरीच्या बगलेत मेथीचं पीक ते घेतायत.
हे आंतरपिकं घेण्यामुळे ऊसाचे उत्पादन येण्याची वाट बघत तोपर्यंत पहिल्या वीस ते एकवीस दिवसात मेथी, कोथिंबीर यासारखी पिकं निघतात. त्यामुळे भांगलन किंवा सुरुवातीचा लागणीचा खर्च आहे यासाठी बऱ्याच प्रमाणात हातभार लागतो. त्यानंतर भेंडी आणि शेंगवर्गीय जे भाजीपाला पिकं आहे यामुळे दररोजच्या प्रापंचिक खर्चासाठी ही तरतूद शेतकऱ्यांना होत असते. यामुळे आम्हाला सुद्धा त्याचा भरपूर फायदा होतो. जोपर्यंत आंतरपिकं आहेत तोपर्यंत आम्ही ड्रीप सिस्टीम जोडत नाही आणि ज्यावेळेला आंतरपिकं निघून जातात त्यावेळेला पाण्याची कमतरता असते, त्यावेळेला ड्रीप सिस्टीम जोडून आम्ही पाण्याचीही बचत होते आणि ऊस पिकाला ती मदत होते.
मच्छिंद्र कुंभार यांनी यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठातून बी एस सी हॉर्टिकल्चरचं शिक्षण पूर्ण केलंय. आपल्या मुलांनाही त्यांनी ॲग्रिकल्चरचंच शिक्षण दिलंय. वडिलांच्या प्रयोगशीलतेचा फायदा मुलांना झाला आणि हीच मुलं शेतीत प्रयोग करू पाहतायत.
पप्पांच्यामुळं मला बी एस सी ॲग्रीला ॲडमिशन घेण्यात म्हणजे आवड निर्माण झाली. त्या मा तसेच माझा भाऊ आणि बहीणसुद्धा त्यांनीसुद्धा ॲग्रीलाच ॲडमिशन घेतलं. माझी बहीण डिप्लोमा करत्या आणि माझा भाऊ बी टेक ॲग्री आता थर्ड इयरला आहे. मी जे काय शिकते त्याचा वापर शेतीमध्ये नवीन नवीन प्रयोग करण्यामध्ये होतो. तसेच वडील प्रगतशील शेतकरी असल्यामुळे त्याचाही फायदा होतो.
जिल्ह्यातील आणि राज्यातील अनेक शेतकऱ्यांनी त्यांच्या या शेतीतील प्रयोगास भेटी देखील दिल्यात. अशा या प्रयोगशील शेतकऱ्याला वेळोवेळी तंत्रज्ञानाची माहिती देण्याचं आणि प्रोत्साहित करण्याचं काम कृषी विभागाकडून करण्यात येत आहे.
सन एकोणीसशे नव्वदपासून हे शेतकरी शेतीमध्ये आहेत. तेव्हापासून ते कृषी विभागाने ज्या काही नवीन संकल्पना त्यांच्यापर्यंत पोहोचवतील त्या सर्व संकल्पनांचा योग्य वापर करून त्यांनी शेतीमध्ये सुधारणा केली आहे. तसंच कृषी विभागाच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी ॲग्रिकल्चर कॉलेजला सुद्धा ॲडमिशन घेऊन बी एस सी ॲग्रीची डिग्रीसुद्धा त्यांनी घेतली आणि त्याचा फायदा त्यांना कृषी क्षेत्रामध्ये भरभराट करण्यासाठी भरपूर होतो आहे. त्यांच्या शेतामध्ये ते आंतरपिकाचा फार मोठ्या प्रमाणावर वापर करतात. त्याच्यामध्ये एकाच वेळी भाजीपाला, कोथिंबीर किंवा मेथी, त्यानंतर भुईमूग किंवा सोयाबीन अशी पिकं ते एका पाठोपाठ एक घेतात. रिले क्रॉपिंगचा जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणावर ते वापर करतात. त्यामुळं त्यांना घरातलं जे काही आवश्यक असणारा सगळा भाजीपाला आहे तो त्यांच्याच शेतात तयार होतो.
उसाच्या आंतरपिकातून उसाचा संपूर्ण उत्पादन खर्च निघून जातो आणि उसाचं उत्पादन हे निव्वळ नफा म्हणून शिल्लक राहतं. भाजीपाल्याच्या उत्पन्नातून घरचा दैनंदिन खर्च देखील निघतो. पाच एकरातून त्यांना तीनशे टन उसाचं उत्पादन मिळतं आणि वर्षाकाठी नऊ लाख रुपये त्यांच्याकडे शिल्लक राहतात.
साधारण चार ते पाच एकर ऊस आमचा जर असेल त्यामध्ये तीन सव्वा तीनशे टन ऊस निघतो. भाजीपाल्याचं एकरी चाळीस हजार उत्पादन निघालं तर खर्च वजा जाता आम्हाला पंचवीस हजार रुपये भाजीपाल्यातून शिल्लक राहतात एकरी, आणि ऊसाचं उत्पादन हे निव्वळ एकरी साठ टन आम्हाला निव्वळ शिल्लक राहते.
सहा गुंठ्यात कुंभार यांनी आंबा, चिकू, केळी, सीताफळ, अननस, शेवगा अशी फळझाडांची लागवड केली आहे. त्यामुळे हंगामात घरच्या घरी खायला त्यांना शेतातलीच फळं मिळतात. तसंच आंतरपिकातून वर्षभराची अन्नधान्याची गरज देखील भागते. याचं समाधान त्यांच्या चेहऱ्यावर दिसतंय. थोडक्यात काय तर मच्छिंद्र कुंभार यांची शेती म्हणजे वर्षभर लागणारा सर्व भाजीपाला, कडधान्य, तेलबिया पिकं, नगदी पिकं आणि पैसा याचंच नियोजन आहे. या प्रयोगशीलतेसाठी त्यांना शासनाचा कृषीभूषण पुरस्कार देखील देण्यात आलाय. अशा या अवलिया शेतकऱ्याला त्यांच्या पुढील वाटचालीसाठी एबीपी माझाच्या शुभेच्छा. चंद्रशेखर खोलेसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha, Pethvadgaon, कोल्हापूर.